मित्रांनो, कालचा दिवस दहा नोव्हेंबर, वार सोमवार. देशाची राजधानी दिल्ली नेहमीप्रमाणे आपल्या धावपळीत व्यस्त होती. संध्याकाळची वेळ सहा वाजून बावन्न मिनिटं. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळील लाल किल्ला मेट्रो स्टेशनचा गेट क्रमांक एक हा परिसर नेहमीप्रमाणेच लोकांच्या गर्दीने, वाहनांच्या आवाजाने गजबजलेला होता आणि त्याच एका क्षणी एक कानठळ्या बसवणारा आवाज झाला. या गर्दीतून जाणाऱ्या एका ह्युंदाई I twenty कारचा एक भयंकर स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या स्फोटात नऊ निष्पाप नागरिकांचा जागीच मृत्यू झाला आणि चोवीस पेक्षा जास्त लोक गंभीररित्या जखमी झाले. स्फोटानंतर कारच्या चिंधड्या उडाल्या, आगीचा एक मोठा भडका उडाला, ज्याने आजूबाजूच्या अनेक वाहनांनाही आपल्या कवेत घेतलं. मेट्रो स्टेशनच्या गेटच्या आणि आसपासच्या इमारतींच्या काचा फुटल्या. काही क्षणातच तो संपूर्ण परिसर युद्धभूमीसारखा दिसत होता. या घटनेने फक्त दिल्लीच नाही तर संपूर्ण देश हादरला. हा एक साधा अपघात नव्हता, हा देशाच्या राजधानीवर, देशाच्या हृदयावर केलेला एक सुनियोजित दहशतवादी हल्ला होता. या हल्ल्यानंतर तातडीने Delhi Police स्पेशल सेल आणि एन एस जी टीम्सने घटनास्थळी धाव घेतली. तपास सुरू झाला आणि या तपासातून जी माहिती समोर येऊ लागली ती अत्यंत धक्कादायक आणि एका मोठ्या नजीकच्या काळात उघडकीस आलेल्या कटाकडे बोट दाखवणारी होती. हा स्फोट कोणी घडवला, यासाठी वापरलेली ही I twenty car कोणाची होती आणि या स्फोटाचे धागेदोरे काही दिवसांपूर्वी Faridabad मध्ये सापडलेल्या एकोणतीसशे किलो स्फोटकांच्या साठ्याशी कशी जोडली गेली आहेत? आज आपण याच दिल्ली स्फोट प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. तर या प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे ती पांढऱ्या रंगाची I twenty car. पोलिसांनी तात्काळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही कार स्फोट होण्यापूर्वी तब्बल तीन तास लाल किल्ल्याजवळील सुनेहरी मस्जिदच्या पार्किंगमध्ये उभी होती. पोलिसांनी या कारचा संपूर्ण रूट ट्रेस केला. तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार I twenty car सोमवारी संध्याकाळी चार वाजताच्या सुमारास दर्यागंज मार्केट परिसरातून निघताना दिसली. त्यानंतर ती सुनेहरी मस्जिद जवळील पार्किंगमध्ये पोहोचली आणि तिथे ती जवळपास तीन तास उभी राहिली. हा थांबण्याचा कालावधी अत्यंत संशयास्पद होता. त्यानंतर सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांच्या सुमारास ही कार पार्किंगमधून बाहेर निघाली. कॅमेऱ्याने तिला छट्टा रेल चौकातून यू टर्न घेताना आणि लोअर सुभाष मार्गाकडे जाताना कैद केलं. ही कार लोअर सुभाष मार्गावरून जात होती आणि बरोबर सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी स्फोट होण्याच्या काही क्षण आधी एका सिग्नल जवळ या कारचा वेग कमी झाला होता आणि त्याच एका क्षणी हा महाभयंकर स्फोट झाला. याचा अर्थ स्पष्ट होता, ही कार Faridabad हून आली होती आणि ती एक कार बॉम्ब होती. आता पोलिसांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे या कारच्या मालकापर्यंत पोहोचणं आणि इथेच या प्रकरणाचे एकामागून एक धागेदोरे उलगडायला सुरुवात झाली. पोलिसांनी जेव्हा या I twenty कारच्या नंबर प्लेटवरून तपास सुरू केला तेव्हा जी माहिती समोर आली ती अशी होती. ही ह्युंदाई I twenty car मूळ दिल्लीतल्या मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर होती. सलमानने काही काळापूर्वी आपली कार ओखला भागात राहणाऱ्या नदीम नावाच्या व्यक्तीला विकली होती. नदीमने ही कार रॉयल कार झोन नावाच्या एका सेकंड हँड कार डीलरला विकली आणि या रॉयल कार झोन डीलरकडून ही I twenty car ज्या व्यक्तीने विकत घेतली त्याचं नाव होतं तारिक. हे तारिक नावाचं पात्र या संपूर्ण कटातील एक महत्त्वाची कडी ठरलं. पोलिसांनी जेव्हा तारिकची माहिती काढली तेव्हा ते हादरले. तारिक हा मूळचा काश्मीरमधील पुलवामाचा रहिवासी होता आणि सध्या तो दिल्लीजवळच Faridabad मध्ये राहत होता. पुलवामा आणि Faridabad ही दोन नावं ऐकताच तपास यंत्रणांचे कान टवकारले, कारण काही दिवसांपूर्वीच दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने Faridabad मध्ये एक प्रचंड मोठी दहशतवादी कारवाई उघडकीस आणली होती. पोलिसांनी Faridabad मधून डॉक्टर मुजम्मिल शकील नावाच्या एका व्यक्तीला अटक केली होती आणि या मुजम्मिल शकीलकडे तब्बल एकोणतीसशे किलो म्हणजेच जवळपास तीन टन उच्च प्रतीचे स्फोटक सापडली होती. हा एक प्रचंड मोठा दहशतवादी कट होता जो दिल्ली आणि आसपासचा परिसर हादरवून सोडण्यासाठी रचला गेला होता आणि हा डॉक्टर मुजम्मिल शकील सुद्धा मूळचा पुलवामाचाच होता. आता चित्र स्पष्ट होऊ लागलं होतं. पोलिसांचा संशय आता खात्रीत बदलला. डॉक्टर मुजम्मिल शकील आणि हा तारिक हे दोघेही एकाच दहशतवादी सेलचा भाग होते जो पुलवामातून ऑपरेट होत होता आणि Faridabad मध्ये त्यांनी आपला तळ बनवला होता. पोलिसांचा अंदाज असा आहे की जेव्हा डॉक्टर मुजम्मिल शकीलला एकोणतीसशे किलो स्फोटकांसह अटक झाली तेव्हा या सेलचा दुसरा सदस्य तारिक हा प्रचंड घाबरला. त्याला कळून चुकलं की पोलीस आता आपल्यापर्यंतही पोहोचणार, आपलं बिंग फुटलं आहे. याच भीतीपोटी आणि पकडले जाण्याआधी काहीतरी मोठं करण्याच्या उद्देशाने तारिकने हा आत्मघाती हल्ला केल्याचा प्रबळ संशय आहे. त्याच्याकडे जी I twenty car होती ती त्याने आधीच स्फोटकांनी भरून तयार ठेवली असावी आणि मुजम्मिलच्या अटकेनंतर घाबरून त्याने ही कार स्वतः किंवा त्याच्या साथीदाराकडून लाल किल्ल्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी नेऊन उडवून दिली. या प्रकरणात पोलिसांनी दोन संशयितांची नावं अधिकृतपणे समोर आणली आहेत. एक तारिक आणि दुसरा मोहम्मद उमर. पोलिसांचा संशय आहे की मोहम्मद हाच ती कार चालवत होता आणि त्यानेच हा आत्मघाती हल्ला केला. या स्फोटात मोहम्मद उमरचाही मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. त्याचा मृतदेह त्या नऊ मृतांमध्ये असण्याची शक्यता आहे. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या भयंकर स्फोटानंतर संपूर्ण देशात हाय अलर्ट जारी करण्यात आला. राजधानी दिल्लीसह Mumbai, कोलकाता, हैदराबाद, डेहराडून अशा सर्व महत्त्वाच्या शहरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमधील महत्त्वाच्या शहरांमध्येही अलर्ट जारी करण्यात आला आहे. पण या संपूर्ण गंभीर आणि तणावपूर्ण वातावरणात एक अशी गोष्ट घडली जिने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. या स्फोटाने दिल्ली हादरली होती. काल दहा नोव्हेंबरला सायंकाळी हा स्फोट झाला आणि आज अकरा नोव्हेंबरच्या सकाळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या पूर्वनियोजित दौऱ्यासाठी भूतानकडे रवाना झाले. देशाच्या राजधानीत नऊ लोकांचा मृत्यू झालेला असताना पंतप्रधानांनी आपला परदेश दौरा रद्द न करता तो तसाच पुढे चालू ठेवला आणि या निर्णयावर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं तर अनेकांनी यामागील राजकीय मुत्सद्देगिरी आणि संदेश याचं विश्लेषण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला भूतान दौरा कायम ठेवला. यामागे काही ठोस आणि महत्त्वाची कारणं होती. हा दौरा भारताच्या नेबरहुड फर्स्ट या धोरणाचा एक महत्त्वाचा भाग होता. पंतप्रधान मोदींचा हा भूतानचा चौथा दौरा आहे. या भेटीचा मुख्य उद्देश भारत आणि भूतान यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध, तसेच पंतप्रधान मोदी भूतानचे चौथे राजे जिग्मे सिंगे वांगचुक यांच्या सत्तराव्या वाढदिवसाच्या शाही समारंभालाही उपस्थित राहणार आहेत. हा एक प्रकारे भूतानच्या राजघराण्याशी असलेले भारताचे वैयक्तिक आणि दृढ संबंध अधोरेखित करणारा कार्यक्रम आहे. याशिवाय मोदी भूतानमध्ये सुरू असलेल्या जागतिक शांती प्रार्थना महोत्सवात म्हणजेच ग्लोबल पीस प्रेयर या कार्यक्रमात सहभागी होतील आणि भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांचे दर्शन घेतील. उद्या बारा नोव्हेंबरला पंतप्रधान मोदी भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांची भेट घेतील. या भेटीत ऊर्जा, रेल्वे, रस्ते कनेक्टिव्हिटी आणि इतर विकास प्रकल्पांवर चर्चा होईल. भारत भूतानला त्यांच्या तेराव्या पंचवार्षिक योजनेसाठी एक हजार कोटी रुपयांची भरीव आर्थिक मदतही जाहीर करणार आहे. या सगळ्या अजेंडावरून एक गोष्ट स्पष्ट होते की हा दौरा भारतासाठी विशेषतः चीनच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. एका बाजूला दहशतवादी हल्ल्याने देशाच्या राजधानीला जखम दिली होती, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि आंतरराष्ट्रीय संबंधांसाठी तितकाच महत्त्वाचा एक पूर्वनियोजित दौरा होता. अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी दौरा रद्द न करता पुढे जाण्याचा निर्णय घेतला. हा एक प्रकारे दहशतवादाला दिलेला संदेश मानला जातो की तुमच्या अशा भ्याड हल्ल्याने देशाचं काम थांबणार नाही. भारताची प्रगती आणि भारताची आंतरराष्ट्रीय वचनबद्धता तुमच्या या हल्ल्यांपुढे झुकणार नाही. दिल्लीत सुरक्षा यंत्रणा आपलं काम चोख बजावत आहे. N S G, special cell आणि Delhi Police या हल्ल्याच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी सज्ज आहेत आणि दुसऱ्या बाजूला देशाचे पंतप्रधान भारताचे राष्ट्रीय हितसंबंध जपण्यासाठी आपला पूर्वनियोजित दौरा पार पाडत आहेत. हा हल्ला म्हणजे Faridabad मधील एकोणतीसशे किलो स्फोटकांचा साठा जप्त झाल्यानंतर घाबरलेल्या दहशतवाद्यांनी केलेला एक पॅनिक अटॅक होता. पण या पॅनिक अटॅकमध्ये आपण नऊ निष्पाप भारतीय नागरिकांना गमावलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? एका बाजूला देशाच्या राजधानीत झालेला हा एक भीषण दहशतवादी हल्ला आणि दुसऱ्या बाजूला पंतप्रधानांचा हा अत्यंत महत्त्वाचा पूर्वनियोजित परदेश दौरा. अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी दौरा रद्द न करता तो पुढे चालू ठेवण्याचा घेतलेला निर्णय तुमच्या मते योग्य होता का? दहशतवादाला उत्तर म्हणून देशाचं काम न थांबवता ते तसंच खंबीरपणे पुढे चालू ठेवणं हेच खरं उत्तर आहे असं तुम्हाला वाटतं का? की अशा राष्ट्रीय संकटाच्या वेळी पंतप्रधानांनी देशातच राहून परिस्थिती हाताळण्याला प्राधान्य द्यायला हवं होतं का? या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.